अश्विन शुद्ध प्रतिपदा सोमवार 22 सप्टेंबर 2025 रोजी असून या दिवशी घटस्थापना करून नवरात्र आरंभ होईल. यंदा नवरात्राचा कालावधी संपूर्ण 9 दिवसाचा असून 1 ऑक्टोबर 2025 रोजी नवरात्राची नवमी तिथी राहील. या दिवसात देवीच्या विविध नवरूपांची पूजा केली जाते. दुर्गा देवीच्या उपासनेसाठी नवरात्र हे अत्यंत शुभ व विशेष महत्त्वाचे मानले गेले आहे. पाहूया नवरात्रीच्या 9 दिवसात नवदुर्गेच्या कोणत्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि त्याचे महत्त्व. शैलपुत्री. दुर्गा देवीचे प्रथम स्वरूप शैलपुत्री आहे. नवरात्रीची पहिली माळ सोमवार 22 सप्टेंबर रोजी आहे. शैलपुत्री पर्वतराज हिमालय कन्या आहे. नवदुर्गांमध्ये शैलपुत्री प्रथम दुर्गा आहे. हिमालय कन्या असल्यामुळे शैलपुत्री देवीला बर्फाप्रमाणे पांढरा रंग प्रिय आहे. म्हणूनच देवीची पूजा पांढऱ्या रंगाच्या फुलांनी केली जाते. तसेच पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करणे शुभ मानले गेले आहे. तसेच देवीला पांढऱ्या रंगाचा समावेश असलेला मिठाईचा नैवेद्य दाखवावा असे सांगितले जाते. शैल म्हणजे पाषाण आणि पाषाणाप्रमाणे ठाम राहण्याची प्रेरणा यातून मिळते असे म्हटले जाते. ब्रह्मचारिणी. दुर्गादेवीचे द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी आहे. नवरात्रीची दुसरी माळ मंगळवार 23 सप्टेंबर रोजी आहे. या रूपाच्या एका हातात अष्टदलाची माळ आणि दुसऱ्या हातात कमंडलू आहे. तप आचरणामुळे या रूपाला ब्रह्मचारिणी म्हटले जाते. ब्रह्मचारिणी देवीने तप करताना अन्न पाण्याचाही त्याग करून निर्जळी तपाचरण केले. सर्व देवतांनी आणि ऋषीमुनींनी देवीला महादेव शिवशंकर पती म्हणून प्राप्त होण्याचे वरदान दिले. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने सुख, शांतता, समृद्धता आणि धर्म प्राप्त होते. विवाहात येणाऱ्या समस्या, अडचणी दूर होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. ब्रह्मचारिणी देवीला केवळ साखर किंवा मिश्रीचा नैवेद्य दाखवावा तरी देवी प्रसन्न होते असे म्हटले जाते. एकाग्र चित्ताने केलेल्या पूजनामुळे तणाव, चिंता दूर होऊन प्रसन्नता, निष्ठा, आत्मविश्वास आणि ऊर्जेचा विकास होतो. यश व प्रगतीचे मार्ग प्रशस्त होतात असे सांगितले जाते. चंद्रघंटा. दुर्गादेवीचे तिसरे स्वरूप चंद्रघंटा आहे. नवरात्रीची तिसरी माळ बुधवार 24 सप्टेंबर रोजी आहे. चंद्रघंटा देवीने ललाटावर चंद्र धारण केला आहे. नवरात्रात तिसऱ्या दिवशी देवीच्या या रूपाचे पूजन केले जाते. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली असे सांगितले जाते. या देवीची उपासना, आराधना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते. यासह तिसऱ्या दिवशी केलेल्या दुर्गा सप्तशती पठणामुळे उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान, सन्मान प्राप्त होऊ शकतात असे सांगितले जाते. कुष्मांडा. दुर्गादेवीचे चौथे स्वरूप कुष्मांडा आहे. नवरात्रीची चौथी माळ गुरुवार 25 सप्टेंबर रोजी आहे. ब्रह्मांडाची निर्मिती केल्यामुळे या रूपाला कुष्मांडा असे संबोधले जाते. कुष्मांडा आपल्या भक्तांची सर्व संकटे, रोग, शोक दूर करून यशवृद्धी आणि दीर्घायुष्य प्रदान करते. या दिवशी साधकांचे मन अनाहत चक्रात स्थिर झालेले असते. या दिवशी अत्यंत पवित्र आणि स्थिर मनाने कुष्मांडा देवीची पूजा उपासना करावी असे सांगितले जाते. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो. या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. स्कंदमाता. दुर्गादेवीचे पाचवे स्वरूप स्कंदमाता आहे. नवरात्रीची पाचवी माळ शुक्रवार 26 सप्टेंबर रोजी आहे. कार्तिकेय माता असल्याने हे रूप स्कंदमाता म्हणून ओळखले जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते. या देवीचे पंचोपचार पद्धतीने पूजन करावे असे सांगितले जाते. स्कंदमाता देवीचे व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळवण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. स्कंदमाता देवीचे व्रताचरण केल्यास भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. घरात सुख, शांतता, समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. देवीचे पूजन करताना सौभाग्य अलंकार अर्पण करावे. लाल रंगाचे फूल, अक्षता व्हावे. तसेच देवीला केळाचा समावेश असलेला नैवेद्य अर्पण करावा. देवीला पिवळा रंग प्रिय असल्यामुळे नैवेद्यात आणि पूजन करताना पिवळ्या रंगाचा समावेश असलेल्या गोष्टींचा आवर्जून वापर करावा असे सांगितले जाते. कात्यायनी. दुर्गादेवीचे सहावे रूप कात्यायनी आहे. नवरात्रीची सहावी माळ शनिवार 27 सप्टेंबर रोजी आहे. कात्यायनी पूजनाने धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाची प्राप्ती होते. एका कथेनुसार श्रीराम आणि श्रीकृष्ण यांनीही कात्यायनी देवीचे पूजन केले होते. ब्रजमंडळातील गोपिकांनी श्रीकृष्ण पती म्हणून मिळावा यासाठी कात्यायनी देवीचे पूजन केले होते असे सांगितले जाते. देवीचा अवतार धारण्यामागील मुख्य उद्देश धर्माची पुनर्स्थापना, संरक्षण असल्याचे म्हटले जाते. कात्यायनी देवीचे पूजनाने सुयोग्य जोडीदार प्राप्त होऊ शकतो. तसेच विवाहात येणाऱ्या अडचणी, समस्या दूर होतात. भाविकांना सुखसमृद्धी प्राप्त करणे सुलभ होते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. कालरात्री. कालरात्री दुर्गादेवीचे सातवे स्वरूप कालरात्री आहे. कालरात्रीचे रूप भयंकर आहे. नवरात्राची सातवी माळ रविवार 28 सप्टेंबर रोजी आहे. देवी भागवत पुराणानुसार कालरात्री देवीचे पूजन केल्याने कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही. अकाल मृत्यूचे भय राहत नाही. मनोकामना पूर्णत्वास जातात. तसेच भाविकांच्या समस्या, अडचणी, कष्टे यांचे अतिशीघ्र देवी निवारण करते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते.
पुराणातील काही उल्लेखानुसार कालरात्री देवीला सर्व सिद्धींची अधिष्ठात्री मानले गेले आहे. त्यामुळे तंत्रमंत्राचे साधक कालरात्री देवीचे विशेष पूजन करतात. ही पूजा मध्यरात्री केली जाते. कालरात्री देवी भाविकांवर विशेष कृपादृष्टी राहते आणि शुभाशीर्वाद प्राप्त होतात. म्हणूनच कालरात्री देवीला शुभंकरी असेही म्हटले जाते. महागौरी. दुर्गादेवीचे आठवे स्वरूप महागौरी आहे. नवरात्राची आठवी माळ सोमवार 29 सप्टेंबर रोजी आहे. पुराणातील एका कथेनुसार वयाच्या आठव्या वर्षी देवीने महादेव शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. वयाच्या आठव्या वर्षी तपस्या केल्यामुळे नवरात्रात महागौरी देवीचे पूजन आठव्या दिवशी केले जाते अशी मान्यता आहे. राक्षस, दैत्य, शुंभ, निशुंभचा वध करण्यासाठी महागौरीने कौशिकी स्वरूप धारण केले ही देवीची एक लीला होती, अशी कथा पुराणात आढळते. एखाद्या महिलेने देवीचे भक्तिभावाने पूजन केल्यास देवी नेहमी तिच्या सौभाग्याचे रक्षण करते. विवाह जुळवण्यात अडचणी, समस्या येत असतील तर त्या दूर होतात, जीवन सुखमय होते असे सांगितले जाते. महाअष्टमीला महागौरी देवीचे पूजन केल्यानंतर कुमारिका पूजन करण्याचा विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. सिद्धिदात्री. दुर्गादेवीचे नववे स्वरूप सिद्धिदात्री आहे. नवरात्रीची नववी माळ मंगळवार 30 सप्टेंबर रोजी आहे. नवरात्रीतील अखेरची माळ असल्यामुळे सिद्धिदात्री देवीचे पूजन महत्त्वाचे मानले गेले आहे. दुर्गादेवीच्या या स्वरूपाचे पूजन केल्यास अनेक सिद्धी तसेच मोक्ष प्राप्त होऊ शकतो अशी मान्यता आहे. देव, यक्ष, किन्नर, दानव, ऋषीमुनी, साधक आणि गृहस्थाश्रमात जीवन व्यतीत करणारे भाविक सिद्धिदात्री देवीचे पूजन करतात. देवीच्या पूजनाने यश, बल आणि धनप्राप्ती होते असे म्हटले जाते. देवी आपल्या भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते असे सांगितले जाते. तसेच नवरात्राची सांगता सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने होत असल्यामुळे या दिवशी कुमारिका पूजनालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी कुमारिकांचे मनोभावे पूजन, मानपान करावे आणि नवरात्राच्या विशेष व्रताची सांगता करावी असे सांगितले जाते.